लुपिन फाउंडेशन अंतर्गत मोठे कडवान येथे आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जाणारा एक सुट्टीचा दिवस आहे. महिला हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादक हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. महिलांना समान हक्क आणि सन्मान मिळण्यासाठी, त्यांच्या कामगिरीचा गौरव करण्यासाठी आणि लैंगिक समानतेला गती देण्यासाठी दरवर्षी 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. याचे औचित्य साधून आज रोजी Lupin Human Welfare and Research Foundation अंतर्गत सुरू असलेल्या बेटर कॉटन या प्रकल्पाच्या माध्यमातून धुळे व नंदुरबार जिल्ह्यात विविध उपक्रम लुपिन फाउंडेशन या संस्थेमार्फत शेतकऱ्यांसाठी राबविले जातात. यातीलच एक उपक्रम म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिवस नवापूर तालुक्यातील INMH 107 Visarwadi PU मधील मोठे कडवान येथे शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री सुनील सैंदाणे सर, प्रकल्प व्यवस्थापक, धुळे व नंदुरबार, श्री चंदन टोकशा, प्रकल्प समन्वयक, श्री कुशावर्त पाटील, प्रशिक्षण समन्वयक, श्री दीपक जाधव, प्रकल्प समन्वयक, राजश्री पाटील मॅडम, विसरवाडी PU व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. विसरवाडी PUचे सर्व कृषी मित्र यांनी यासाठी परिश्रम घेतले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सौ वंदना सामुद्रे मॅडम महिला आर्थिक व्यवस्थापन आणि विकास या विषयावर चर्चा आणि मार्गदर्शन केले. देवलीबाई बंधू वळवी, ग्रामपंचायत सरपंच. यावेळी सर्व मान्यवरांनी लिंग समानता, महिला हिंसा, अत्याचार, महिलांनी केलेली उल्लेखनीय कामगिरी तसेच तमाम महिला वर्गाला त्यांच्या अस्तित्वाची, स्वातंत्र्याची जाणीव, महिलांची सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थिती, काळानुसार सहभाग याविषयी आपले मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. यानंतर संगीत खुर्चीचा खेळ घेण्यात आला. दरम्यान महिला यांना पारितोषिक देण्यात आले. डान्समध्ये सहभाग घेणाऱ्या मुलींना बेस्ट ऑफ लक किट देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिमोन गावित आणि आभार प्रदर्शन विद्या सोनवणे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्या सोनवणे मॅडम यांनी केले. सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित, मोठे कडवान.